स्वराज्य 350 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
परंडा तालुक्यामध्ये मागील काही दिवसांपासून बिबट्या दिसल्याच्या अफवा उठत होत्या. काल रात्री परंडा तालुक्यातील दुधी येथील भीष्माचार्य जाधव यांच्या शेतात रात्री बिबट्याने गायीवर हल्ला केला. त्यामुळे दुधी गाव व परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मागील काही दिवसापासून बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. तालुक्यातील सोनगिरी, कात्रबाद, देवगाव, आवारपिंपरी, कपिलापुरी, वागेगव्हाण, लोहारा, खासगाव, खासापुरी या काही गावामध्ये बिबट्याचा वावर दिसून आला आहे. परंतु बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले नाही. त्यामुळे परंडा तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे शेतकरी व नागरिक रात्री 7 नंतर घराबाहेर पडण्यास भीत आहेत. त्यामुळे गावागावात आणि शहरात शांतता पसरत आहे. लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी शेतकरी व नागरिकांकडून मागणी होत आहे.